घर विकणे आहे. इचलकरंजी डेक्कन मिल मागे, आंबेडकर गल्ली नंबर 1, चौगुले गल्लीमध्ये, शहापूर रोड, पूर्वी प्लाझासमोर भर वस्तीमध्ये असलेले सर्व सोयीयुक्त असलेल्या 8 रूम विकणे आहे. संपर्क मोबाईल नंबर 9604329127.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने पंचगंगा वरद विनायक मंदिर परिसर, इचलकरंजी येथे दिनांक 2/1/2024 ते 10/1/2024पर्यंत 108 कोटी कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे सर्वांचे कल्याण, सुखशांती व मनोइच्छा पूर्ण होण्यासाठी आयोजन करण्यात आले आहे. हा महायज्ञ व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम राजस्थानचे थोर संत श्री सीतारामजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती इचलकरंजी व श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने करण्यात येत आहे. गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन, करंट मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन व इचलकरंजीतल्या अनेक धार्मिक संघटना या यज्ञकार्य यशस्वीसाठी सहकार्य करीत आहेत. तरी 2/1/2024 ते 10/1/2024पर्यंत धार्मिक कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अशोकराव स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकाजी सारडा व सनातन ज्ञानपीठ प्रचाराचे समितीचे गोविंदजी बजाज, राजेंद्र बोहरा, भरत जोशी, हरीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी यांनी पत्रकार परिषदेत आवाहन केले आहे. यावेळी अशोकराव स्वामी, गोविंद बजाज, बाळासाहेब जांभळे, द्वारकाजी सारडा, विष्णुपंत शिंदे, शिव खोत, विनायक मुरदुंडे, हनुमंत वाळवेकर, पांडुरंग सपाटे, हरीश सारडा, रामदेव राठी, मिश्रीलाल बजाज, रामस्वरूप डाळ्या, रामगोपाल झंवर, श्यामसुंदर काबरा, शीतल पाटील, पंडित काजवेकर, विनायक रेडेकर, राहुल जानवेकर, नागेश पाटील, हेमराज प्रजापती, गजानन स्वामी, सूरज स्वामी, श्यामसुंदर बाहेती, उमाकांत दाभोळे, चिदानंद खोत, दीपक स्वामी, सौ हेमा चोपडा असे अनेक मान्यवर उपस्थित होते.